आणि आता बातमी आहे monsoon संदर्भातली. monsoon अखेर केरळमध्ये पोहोचलेला आहे, पण monsoon असा काही धडकला की तो आल्या आल्याच यंत्रणांची धावपळ उडाली आहे. त्यातच आता महाराष्ट्रात पाऊस कधी येणार अशी चर्चा रंगलेली आहे आणि यंदा पाऊस शिस्तीत बरसणार की लहरीपणा करणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तसंच आपण ज्याला monsoon म्हणतो त्याचा अर्थ नेमका काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत या स्पेशल रिपोर्टमधून.
ज्याची अवघा देश वाट पाहत होता तो दाखल झालाय. एंट्रीच एकदम शानदार, जबरदस्त, जिंदाबाद. पावसाची राजधानी चेरापुंजीमधली ही दृश्य. चेरापुंजीत तब्बल सहाशे चौतीस मिलीमीटर एवढा पाऊस बरसला. एंट्रीलाच रेड अलर्ट घोषित करण्याची वेळ आली. दुसरीकडे monsoon देवभूमी केरळमध्येही दाखल झाला. जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात monsoon मुंबईत दाखल होईल. भारतामध्ये monsoon बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्रामधून येतो. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात अरबी समुद्राकडून येणारा पाऊस बरसतो. विदर्भाला पश्चिम बंगालच्या उपसागरामधून येणारा पाऊस भिजवतो. हळूहळू पंधरा जुलैपर्यंत monsoon अख्खा देश ओला चिंब करतो. पाऊस किमान दोन दिवस सतत सुरू राहिला आणि त्याची मोजणी दोन पूर्णांक पाच मिलीमीटर झाली की हवामान खातं monsoon आल्याचं जाहीर करतं.
जो हमारा जितना भी monsoon का कंडीशंस था आज सेटिस्फाइड है. रेनफॉल तो खैर काफी दिनों से वहां हो रहा है, been fairly wide spread to wide spread, been पचास से one hundred percent station rainfall report कर रहे हैं वहां पे. और उसके साथ ही heavy to very heavy been बारह सेंटीमीटर से ज्यादा भी रेनफॉल हो रहा है वहां पे. और जो वेस्टर्ली की स्ट्रेंथ है वो अप टू चार पॉइंट पाँच किलोमीटर है और लो लेवल पे विंड काफी स्ट्रॉन्ग है. इसको मद्देनजर रखते हुए सारी कंडीशन सेटिस्फाई होने के बाद हमने केरला में आज monsoon एडवांस किया है.
गेल्या वर्षी पावसानं चांगलाच उशीर केला आणि तेव्हा तो सोळा जूनला महाराष्ट्रात धडकला होता. यंदा मात्र पावसानं डबल गुड न्यूज दिली आहे. पाऊस लवकरही आलाय आणि धोधो बरसणार सुद्धा आहे. यंदा देशात सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे सहा टक्के पावसाची शक्यता आहे. monsoon वर विपरीत परिणाम करणारा अल निनो कमकुवत होणार आहे, तर पावसाच्या वाढीस कारणीभूत ठरणारा ला निना परत येणार आहे. त्यामुळे यंदा पाऊस जोरदार बरसण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रासह तेवीस राज्यात चांगला पाऊस होईल असं स्कायमेट म्हणतंय.
अभी इसने केरला का हिस्सा कवर किया है, मोस्ट पार्ट ऑफ केरला कर लिया, उसके साथ ही नॉर्थ ईस्ट के काफी हिस्से कवर हो गए हैं. और आने वाले दिनों में हमारा यही अनुमान है तीन चार दिनों में जी तमिलनाडु, कर्नाटका के कुछ हिस्से और कवर करेगा और साथ में ही सब हिमालयन वेस्ट बंगाल के और रिमेनिंग नॉर्थ ईस्टर्न स्टेट भी कवर हो जाएगा.
monsoon म्हणजे मौसम. अरबीमधून हा शब्द आला आणि रुजला. monsoon चं वय तब्बल ऐंशी लाख वर्ष असल्याचं म्हटलं जातं.
जगभरात अनेक ठिकाणी पाऊस पडतो, पण भारताला मात्र monsoon चा सर्वाधिक सहवास लाभतो. हा पाऊस सोहळा आपल्याकडे तब्बल चार महिने चालतो. Bureau report, N D T V Marathi.